तिकडून रायगडवरून आणले. अगदी स्वच्छ तीनशे चाळीस रुपये अर्धा किलो होते. तीनशे चाळीस नाही, सॉरी, एकोणीसशे रुपये किलो होते. तर हे पावशेर आहेत. तर मस्त स्वच्छ आहेत, बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि हे मी सध्या वापरते. आणि तुम्हाला सांगू का, सोडे तर मला इतके पण बस होतात. आणि हे कसे ओळखायचे ओरिजिनल आहेत ते, हे बघा, इथून हे जे दिसतंय ना तुम्हाला काळं आतमध्ये, त्याच्यावरून ओळखायचं की हे ओरिजिनल आहेत म्हणून. ही जी लाईन दिसते ना ही ओरिजिनल आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी आहेत. आता हे बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवू आपण, कारण याला वास येऊ शकतो, म्हणून आहे ना बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तर इथे आपण बरणी घेतली आहे आणि फ्रीजमध्ये खालच्या साईडला असे ठेवून द्यायचे, म्हणजे वास येत नाही किंवा बुरशी लागत नाही. कारण हे नवीन आहेत, जे जुने असतात ना ते थोडे काळे पडलेले असतात, हे लक्षात घ्यायचं. हे बघा असे काळे पडतात जुने झाल्यावर. तर हे अगदी स्वच्छ नीटनेटके आहेत, गरम पाण्यात भिजवून आपण करू शकतो. हे बघा, आणि पुन्हा एकदा दाखवते. हे असे वरूनची ही धार आहे ना, ह्याच्यात काळं दिसतं तर समजायचं ओरिजिनल आहे म्हणून. तर मस्तपैकी आता झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून देऊ. माझ्यासाठी ही पाच सहा वेळा भाजी होईल याची, किंवा भात होईल.